इयत्ता पाचवी स्कॉलरशिपविषयी महत्त्वाचा क्लास घेऊन आलो आहोत, तो म्हणजे भाषाविषयक सामान्य ज्ञान. आणि दुसरी गोष्ट की आता आपली नवोदयाची परीक्षा झाली आहे आणि आता आपल्याला पूर्णपणे स्कॉलरशिपकडे लक्ष द्यायचं असल्यामुळे आपण डेली स्कॉलरशिपचा अभ्यास घेणार आहोत. तर आजच्या स्कॉलरशिपच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेली मोफत क्लास मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा क्लास लावायची गरज नाही. तुमच्या अडचणी, तुमच्या कमेंट आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर बघा मित्रांनो, आजचा हा स्कॉलरशिपचा क्लास मोफत आहे, त्यामुळे तुम्ही काय करा, क्लासला लवकर जॉईन व्हा, लवकरात लवकर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण की या क्लासमध्ये तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या चारही घटकावरती वेगवेगळ्या प्रकारे शिकवले जाणार आहे. आणि जर अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायलासुद्धा विसरू नका, कारण की आजचा भाग तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही इयत्ता चौथी स्कॉलरशिपला आहे का पाचवी स्कॉलरशिपला आहे हे पाहण्यासाठी तुम्ही नक्की हाय करा. आजच्या क्लासला तुम्ही स्कॉलरशिपमध्ये आहे का नवोदयमध्ये आहे हे जाणून घेण्यासाठी हाय करा. तर बघा मित्रांनो, आपण आज भाषाविषयक सामान्य ज्ञानाविषयी माहिती घेणार आहोत आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर ज्याला चौथी स्कॉलरशिप आणि पाचवी स्कॉलरशिपविषयी जर माहिती हवी असेल, आता पाचवी स्कॉलरशिपचा तर अभ्यासक्रम पूर्णपणे आपल्याला माहिती आहे, परंतु चौथी स्कॉलरशिपमध्ये जरा थोडासा अभ्यासक्रम कमी आहे आणि या अभ्यासामध्ये आपल्याला आज आपण प्रथमच लाईव्ह आल्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्हाला अभ्यासक्रम समजून घ्यावा लागेल. आता बघा, आपल्याला काय हवे असते, 300 मार्काचा पेपर असतो, मराठी गणितामध्ये 150 मार्काचा आणि गणित इंग्रजी बुद्धिमत्तामध्ये आपल्याला किती मार्क असतात, इंग्रजी बुद्धिमत्तामध्ये आपल्याकडं 150 मार्क असतात. 300 मार्कापैकी आपल्याला किती मार्क असायला हवेत, आपल्याला 225पेक्षा जास्त मार्क असायला हवेत. त्यामुळे आपलं काय होतं, स्कॉलरशिपमध्ये आपल्याला पात्रता मिळते, म्हणजे स्कॉलरशिप मिळते. परंतु फक्त एवढाच अभ्यास करून चालणार आहे का तुम्हाला? आपल्याला जास्त मार्क मिळाली तर आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये जर नंबर आला तर जिल्ह्यावाईज किंवा महाराष्ट्रवाईज तुम्हाला भरपूर अशी माहिती दिली जाणार आहे.
तर तुम्हाला डेली आपल्या नवोदयच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर माहिती मिळालेली आहे. तसेच स्कॉलरशिपच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोफत सर्व माहिती दिली जाणार आहे आणि तुमच्या अडचणी आपल्या व्हिडिओद्वारे समजून घेतल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, आज सुरुवात करते पहिल्यांदाच म्हणून मराठी या भाषाविषयक सामान्य ज्ञानाविषयी सुरुवात करणार आहे. त्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता यासुद्धा घटकाचा अभ्यास घेतला जाणार आहे. जर तुम्ही चौथी आणि पाचवीला असाल तर कमेंटमध्ये हाय करायला शिका आणि सबस्क्राईब करायला शिका, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर डेली येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर माहिती दिली आहे आणि या माहितीचा तुम्ही परिपूर्ण फायदा घ्यावा असं मला वाटतं. न क्लास लावतासुद्धा आपण स्कॉलरशिप नवोदयमध्ये पात्र होऊ शकतो ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजणार आहे. क्लास लावायची कोणत्याही प्रकारची गरज नाही. जर तुम्ही चौथी आणि पाचवी स्कॉलरशिपला असाल तर नक्की कमेंटमध्ये हाय करा, कारण की मला समजेल की तुम्ही खरंच चौथी आणि पाचवीचे स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहात आणि तुम्ही व्हिडिओ रेग्युलरली बघत आहात. रेग्युलरली आपला संध्याकाळी 6 ते 7 हा क्लास सुरू होणार आहे. तर डेली तुम्हाला काही अडचण असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवत जावा. तर चला, आपल्या लाईव्ह क्लासमधील किती जण विद्यार्थी चौथी क्लासला आहेत आणि पाचवी क्लासला आहेत हे सांगा. चला सुरुवात करूया. त्यानंतर आपण थोर व्यक्तीचे संबोधने पाहणार आहोत. चला, आपल्याला थोर व्यक्तीचे संबोधने माहिती असायला हवेत. लवकरात लवकर क्लास जॉईन करा आणि खरंच ज्यांना गरज आहे मोफत क्लासची त्यांनी कमेंटमध्ये हाय करायला विसरू नका. बघा आता मित्रांनो, थोर व्यक्तीचे संबोधने आपण जास्त वेळ घेत नाही. थोर व्यक्तीचे संबोधने तुमच्या कमेंट येईपर्यंत सुद्धा वेळ वाया न घालवता आता व्हिडिओला लाईक करा. बघा, आपल्याकडे भरपूर व्यक्तीचे संबोधन आहेत आणि भाषाविषयक सर्व ज्ञान या सामान्यांच्या पुस्तकामध्ये आपल्याला फक्त महत्त्वाचे संबोधने दिली आहेत. आता पहिलं काय आहे, वल्लभभाई पटेल सरदार लोहपुरुष, हा पाठांतराचा भाग आहे, त्यामुळे तुम्हाला हा पाठांतर करावाच लागणार आहे. त्यानंतर बघा, बाळगंगाधर टिळक लोकमान्य, बाळगंगाधर टिळक लोकमान्य पाचवीच्या स्कॉलरशिपमधलं हे पुस्तक आहे, तरीसुद्धा चौथीच्या विद्यार्थ्यांनी हे पाठांतर करायचं आहे. जवाहरलाल नेहरू पंडित चाचा, जवाहरलाल नेहरूला काय म्हणतो आपण? पंडित चाचा. दादाभाई नौरोजीला आपण काय म्हणतो? पितामह. दादाभाई नौरोजीला आपण म्हणतो पितामह. आणि ज्योतिबा फुलेला काय म्हणतो? महात्मा. बघा, आपल्याला परीक्षेमध्ये या घटकावरती प्रश्न विचारले जातात. महात्मा कोणाला म्हटले जाते, पितामह कोणाला म्हटले जाते, अशा प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला ही जी माहिती आहे, आजची माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे आणि ही माहिती तुम्हाला पाठच करावी लागणार आहे.
त्यानंतर बघा रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर त्यांना काय म्हणतो आपण? गुरुदेव. रवींद्रनाथ टागोरला काय म्हणतो? गुरुदेव. सुभाषचंद्र बोस नेताजी. सुभाषचंद्र बोस नेताजी. मोहनदास करमचंद गांधी महात्मा किंवा राष्ट्रपिता. बघा मोहनदास करमचंद गांधी. काही वेळेस मुलांना गांधीजीचे पूर्ण नावसुद्धा पाठ नसतं. काही वेळेस तुम्हाला महात्मा आणि राष्ट्रपिता या घटकावरती प्रश्न विचारले जातात, परंतु काही वेळेस काय होतं, तुम्हाला त्यांची नावेसुद्धा विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला नावेसुद्धा पूर्णपणे पाठ करायचे आहेत. मोहनदास करमचंद गांधी. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत? भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावरती तर हमखास प्रश्न विचारले जातात. भारतीय घटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर कोण आहेत? विनायक दामोदर सावरकर. यांना काय म्हणतात? स्वातंत्र्यवीर. आता बघा कितीही आपण स्कॉलरशिपचा अभ्यास केला तर कमीच पडतो, कारण की भरपूर प्रमाणात आपल्याला जीकेचे प्रश्न येतात. त्यामुळे तुम्हाला ही माहिती महत्त्वाची आहे. त्यानुसार सुद्धा अजून तुम्हाला महत्त्वाचे संबोधने आणि माहिती मी देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बघा थोराच्या महत्त्वाच्या घोषणा. आता थोराच्या महत्त्वाच्या घोषणा कोणकोणत्या? आराम हराम है, आराम हराम है काय म्हणतो, कोण म्हणतंय? पंडित नेहरू. बघा पंडित नेहरू. चले जाओ महात्मा गांधी. जय जवान जय किसान लाल बहादूर शास्त्री. लक्षात ठेवायचं इथं जय जवान जय किसान आहे आणि ते खाली काय आहे? जय जवान जय किसान आणि जय विज्ञान. यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. या दोन्ही घटनांमध्ये आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि पाठांतराचा भाग महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा भाग प्रथम मी घेतलेला आहे. मेरी झाशी नहीं दूंगी राणी लक्ष्मीबाई. मेरी झाशी नहीं दूंगी राणी लक्ष्मीबाई. त्यानंतर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा सुभाषचंद्र बोस. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे लोकमान्य टिळक. जय जवान जय किसान जय विज्ञान अटल बिहारी वाजपेयी. जय जवान जय किसान जय विज्ञान कोण आहे, कोण म्हटले? अटल बिहारी वाजपेयी. लक्षात ठेवायचे हे महत्त्वाच्या घोषणा आहेत. आता बघा तुम्हाला ह्या पाठच करून ठेवायचे आहेत. स्कॉलरशिप लवकरात लवकर कव्हर करण्यासाठी प्रथम पाठांतराचा भाग करून घ्या, त्यातून आपण गणित आणि बुद्धिमत्ता व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. आता बघा राष्ट्रीय, आता हे सर्वांना माहिती असते. राष्ट्रीय फूल म्हणजे कोणते? कमळ. राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? वाघ. राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? मोर. त्यानंतर बघा राष्ट्रीय ध्वज कोणता आहे? तिरंगा. राष्ट्रीय ध्वज कोणता आहे? तिरंगा. राष्ट्रगीत जनगण मन. राष्ट्रीय गीत, आता इथं बघा राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत मधला फरक आपल्याला समजून घ्यायचा आहे. राष्ट्रगीत म्हणजे काय? जनगण मन, जनगण मन. राष्ट्रीय गीत म्हणजे काय? कोणते? वंदे मातरम. हा फरक आपल्याला काय करायचा आहे? समजून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा लेखक, कवी व ग्रंथ. लेखक, कवी आणि ग्रंथ. आता लेखक, कवी आणि ग्रंथ हे आपल्याला पाठ असायला हवेत.
बघा, लेखक कोणकोणते आहेत, कवी आणि ग्रंथ. महर्षी वाल्मिकी कोणी लिहिले? रामायण. महर्षी वाल्मिकींनी काय लिहिले? रामायण. महर्षी व्यासांनी काय लिहिले? महाभारत, भगवद्गीता. महर्षी वाल्मिकींनी काय लिहिले? महर्षी वाल्मिकीने रामायण लिहिले. महर्षी व्यासने काय लिहिले? महाभारत आणि भगवद्गीता. संत ज्ञानेश्वरांनी काय लिहिले? भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरी. संत तुकाराम अभंगगाथा. संत एकनाथ भावार्थ रामायण. संत एकनाथ भावार्थ रामायण. त्यानंतर बघा संत रामदास. संत रामदासने काय लिहिले? दासबोध. आता हा आजचा पहिला दिवस असल्यामुळे आपण महत्त्वाचा पॉईंट फक्त वाचन घेत आहे, परंतु तुम्हाला शिकवलं जाणार आहे. संत रामदास कोणी घेतले? दासबोध. आचार्य विनोबा भावे गीताई. साने गुरुजींनी काय लिहिले? श्यामची आई. आता हा साने गुरुजीवरती येणारा प्रश्न खूप जुना झालेला आहे, तरी पण लक्षात ठेवा. वि स खांडेकर. वि स खांडेकर काय लिहिले? ययाती. ययातीवरती तर हमखास प्रश्न विचारला जातो. त्यानंतर बघा लोकमान्य टिळकने काय लिहिले? गीता रहस्य. लोकमान्य टिळक यांनी काय लिहिले? गीता रहस्य. त्यानंतर बघा लेखक, कवी व त्यांची टोपण नावे. नारायण सुरेजी ठोसर, संत रामदास. नारायण सुरेजी ठोसर यांचे टोपण नाव काय? संत रामदास. कृष्णाजी केशव दामले केशवसूत. कृष्णाजी केशव दामले केशवसूत. त्रिंबक बापूजी ठोंबरे बालकवी. त्रिंबक बापूजी ठोंबरे बालकवी. मुरलीधर नारायण गुप्ते बी. मुरलीधर नारायण गुप्ते बी. त्यानंतर बघा राम गणेश गडकरी गोविंदाग्रज, प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार, विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज. त्यानंतर बघा थोर समाजसुधारक महात्मा फुले, स्त्री शिक्षणाचा पाया लोकमान्य टिळक, भारतीय असंतोषाचे जनक. भारतीय असंतोषाचे जनक महात्मा गांधी, अहिंसेचे पूजक. महात्मा गांधी अहिंसेचे पूजक. ह्या घटकावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा सुद्धा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघूया पुढचा भाग. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित उद्धार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित उद्धार. कर्मवीर भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्था. कर्मवीर भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्था. राजर्षी शाहू महाराज दलित वसतिगृह. राजर्षी शाहू महाराज दलित वसतिगृह. गोपाळ गणेश आगरकर सुधारक नावाचे वृत्तपत्र. आचार्य विनोबा भावे भूदान चळवळ. लक्षात ठेवायचं आहे, आचार्य विनोबा भावे भूदान चळवळ. सरदार वल्लभभाई पटेल संस्थाने खालसा. सरदार वल्लभभाई पटेल संस्थाने खालसा. आणि डॉक्टर बाबा आमटे कुष्ठरोग निर्मूलन आनंदवन. बघा डॉक्टर बाबा आमटे कुष्ठरोग निर्मूलन आनंदवन. त्यानंतर बघा सुप्रसिद्ध व्यक्ती लता मंगेशकर गायिका. आता मित्रांनो सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याला हा महत्त्वाचा भाग आपण तर पाहणारच आहोत, पण तुम्हाला जर डेली क्लास बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की हाय करा.
लता मंगेशकर गायिका, डॉक्टर जयंत नारळीकर शास्त्रज्ञ, डॉक्टर अब्दुल कलाम शास्त्रज्ञ, अमिताभ बच्चन अष्टपैलू अभिनेता, अण्णा हजारे ज्येष्ठ समाजसेवक, अण्णा हजारे ज्येष्ठ समाजसेवक, झाकीर हुसेन तबलावादक, मिल्खा सिंग धावपटू, हृदयनाथ मंगेशकर संगीतकार गायक, रतन टाटा उद्योजक, मुकेश अंबानी उद्योजक, मुकुंद किर्लोस्कर उद्योजक. यानंतर आपण काय करणार आहे मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न घेऊन आपण लवकरात लवकर प्रश्नपत्रिकेचा सुद्धा सराव करणार आहोत. आता बघा, सचिन तेंडुलकर क्रिकेटपटू, सचिन पिळगावकर अष्टपैलू कलावंत, अंजली भागवत नेमबाजी, मेरी कोम मुष्टियुद्ध, PT Usha धावपटू, अभिनव बिंद्रा नेमबाजी, सायना नेहवाल बॅडमिंटन, सोनू निगम गायक, श्रेया घोषाल गायिका, पल्लवी जोशी निवेदिका, अवधूत गुप्ते संगीतकार आणि गायक. आता बघा मित्रांनो, तुम्हाला जर डेली क्लास पाहिजे असेल, लाईव्ह क्लास किंवा मोफत तुम्हाला मार्गदर्शन, महत्त्वाच्या नोट्स, प्रश्नपत्रिका सोडून घेणे या घटका जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये हाय करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे, म्हणजे तुम्हाला काय हवे, काय शिकवायला हवे, गणितामधील भाग, बुद्धिमत्तेमधील भाग. आपल्याकडे आता थोडे दिवस राहिलेत, फक्त 2 महिने राहिलेत स्कॉलरशिपसाठी, पाचवी स्कॉलरशिपसाठी. चौथी स्कॉलरशिपसाठी वेळ आहे, परंतु पाचवी स्कॉलरशिपसाठी आपण भरपूर प्रमाणात प्रश्नपत्रिकेचा सुद्धा सराव घेणार आहोत. आणि तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हाय करा आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळून जाईल. अशाच प्रकारची तुम्हाला आज एक 10 ते 15 मिनिटाचा आपण लाईव्ह क्लास घेऊन फक्त आपल्या क्लासची सुरुवात करणार आहोत. हे तुम्हाला या क्लासद्वारे सांगण्यात येणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे चौथी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिपला आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये चौथी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप लिहून आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि जास्तीत जास्त आपल्याला परीक्षा जवळ आलेली आहे, जास्तीत जास्त सराव करून घ्यायचा आहे. त्यामुळे सरावामध्ये कोणत्याही प्रकारचा माघार घ्यायची नाही आणि जास्तीत जास्त सरावच आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. त्यामुळे प्रश्नपत्रिकाचा जास्तीत जास्त सराव होणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला सर्व माहिती दिली जाणार आहे आणि लवकर अभ्यासक्रम संपवून प्रश्नपत्रिकेचा सुद्धा सराव घेतला जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.